माढा लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसकडून संजय शिंदे यांनी शरद पवारांच्या उपस्थितीत आपला उमेदवारी अर्ज भरला.
माढा लोकसभा मतदारसंघात अर्ज भरण्यासाठी शेवटचे दोनच दिवस शिल्लक असताना काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीचे उमेदवार संजय शिंदे यांनी बुधवारी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. उमेदवारी अर्ज दाखल करताना राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी विधान परिषदेचे सभापती रामराजे निंबाळकर, आमदार गणपतराव देशमुख, आमदार बबनराव शिंदे, दीपक साळुंखे पाटील, आमदार भारत भालके, रश्मी बागल यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना संजय शिंदे यांनी महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी सत्तेचा गैरवापर करून आपल्याला दमबाजी केली असून त्यांच्या विरोधात निवडणूक आयोगाकडे तक्रार करणार असल्याचं म्हटलं.
सत्तेचा वापर गैरवापर चालू आहे हे सगळ्या जनतेच्याही लक्षात आलेलं आहे आणि त्याचं चित्र आज सोलापूर जिल्ह्यामध्ये दिसतं की लोक प्रेशर टॅक्टिस वापरून कुठल्या तरी ह्याच्यामध्ये प्रेशर करून पक्षप्रवेशाला प्रयत्न करणं. पण मी एकटाच असा राहिलो की आता मी त्यामध्ये बळी गेलो नाही आहे आणि जर तसं काय असेल तर त्यांनी खुशाल माझ्यावरती करायला काय.
दरम्यान रश्मी बागल यांनी करमाळ्यातून संजय मामांना मताधिक्य देणार असल्याचं म्हटलं.
2014ला आम्ही आणि संजय मामा एकमेकांच्या आमनेसामने उभं ठाकलो होतो, परंतु मामांनी स्वतःच्या प्रवेशाच्या वेळेलाही हे डिक्लेअर केलेलं आहे आणि दिसलंच की जेव्हा साहेबांची उमेदवारी डिक्लेअर झाली म्हणण्यापेक्षा जेव्हा साहेबांना आम्ही सगळ्यांनी मिळून आग्रह केला आणि आम्ही मनाने ती डिक्लेअर करण्याचा प्रयत्न केला, तेव्हा विचारांनी थोडंसं वेगळं असताना सुद्धा मामांनी तयारी दर्शवली की साहेब उमेदवार असतील तर मी स्वतः प्रचारात उतरेन आणि नेत्याला निवडून आणण्यासाठी मी कंबर कसेल. त्याच्यावरूनच मामा कधीच या पक्षापासून दूर गेले होते असं दिसत नाही. भाजपामध्ये आज पिढ्यानपिढ्याचे विरोधक अगदी काय काय एकमेकांच्या विरोधात केलेले एकत्र येत आहेत. त्या मानानं आमच्या आणि संजय मामांमधला विरोध हा फक्त वैचारिक होता, तो संपलेला आहे. आणि पक्षासाठी, राष्ट्रवादी काँग्रेससाठी, आत्ताच्या लोकसभेसाठी आदरणीय संजय मामा शिंदेंना करमाळा तालुक्यातून, करमाळा मतदारसंघातून, 244 करमाळा मतदारसंघातून प्रचंड बहुमत मिळेल याची काळजी आम्ही घेतो.